रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज मी आपल्याकरता या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे. तर बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांची कमेंट होती की डबल हाताने वाजणारा एखादा बोल सांगा, तर त्याकरताच हा व्हिडिओ बनवला आहे. तर बघा, यामध्ये उत्कृष्ट पद्धतीचा डबल हाताने वाजणारा मुखडा आहे. तर ते कोणत्या पद्धतीने वाजते ते नंतर मी तुम्हाला सांगतो. व त्यामध्ये बघा प्रकारसुद्धा मी काढलेले आहे. तर जसा मुखडा आहे तर त्यामध्ये जे ओरिजिनलमध्ये जे अक्षर लिहिले तर त्याच्या वेगळीसुद्धा अक्षर याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने वाजवल्या जातात फक्त तालाच्या अंगानं, तर ते सुद्धा मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या भागाचे नावसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर चला वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, मुखडा तुम्हाला वाजून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर दोन्ही पद्धतीने बघा, भजनी ठेक्यावरती बघा सुरुवातीला या पद्धतीचा <clears throat> मुखडा आहे, तर खूप महत्त्वाचा आहे. तर याचा वापर बघा आपण स्पेशल आवर्तन म्हणून सुद्धा करू शकतो आणि भजनामध्ये वाजवण्याकरता ज्यावेळेस चालू असते आपली चाल तर त्या चालीमध्ये सुद्धा आपण वापर करू शकतो, ठाईच्या चालीमध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो आणि हात चांगल्या पद्धतीने या बोलाने तयार होतो. तर बघा, आता तुम्हाला बोल सांगतो कोणत्या पद्धतीचा आहे. बघा, <clears throat> 16 मात्र्याचा मुखडा आहे. सुरुवातीला भजनी ठेक्यावरती बघा, धीन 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 नाग धीन तीन तीन नाग तगडान तगडान धा गिदी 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 घिन त्रिकृत दाका त्रिकृत दा गिन धा तद्धा त्रिकृत दा त्रिकृत गिन धा तद्धा त्रिकृत दा त्रिकृत गिन धा तद्धीन धीन धीन धा या पद्धतीने. आणि ठाईमध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो आपण. बघा, ठाईमध्ये सुद्धा एक वेळ सांगतो, धीन त धीन धा तिट धा धा तीन के के तीर केट धग then गिन धग then गिन धग then गिन धग तगडान तगडान धा गिदी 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 घिन त्रिकट दिग दा त्रिकट दिग दा त्रिकट गिन धा त धा त्रिकट दिग दा त्रिकट गिन धा त धा त्रिकट दिग दा त्रिकट गिन धा त दिन. या पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. तर सुरुवातीला तकडान अक्षर बघा, <clears throat> त चोपून आणि धुमाच्या मध्यभागी क आणि एकूण थाप त क डान या पद्धतीने. तर कडान अक्षर बघा, क वाजवायचा नंतर थाप वाजवायची, म्हणजे कडान फक्त नॉर्मल काहीतरी अंतर सोडून लगेच वाजवायचं, फक्त सुरुवातीला क वाजला पाहिजे, नंतर थाप या पद्धतीने कडान या पद्धतीने बघा क हे अक्षर या पद्धतीने वाजवायचं, तकड तकड नंतर धा. तर आता चार वेळेस आहे बघा, गिदी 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 या पद्धतीने. तर कोणत्या पद्धतीने वाजवायचं बघा, 1 2 बघा गिदी, तुम्हाला साईड दाखवतो याची बघा, गिदी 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 म्हणजे एक बघा 1 2 3 4 पूर्ण अक्षर बघा, 1 2 3 4 5 6 7 8 गिदी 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 या पद्धतीने वाजवायचे बघा. या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने वाजल्या जाते. तर लक्षात आला असेल <clears throat> कोणत्या पद्धतीने वाजवायचं बघा, गिदी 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 1 2 3 4 5 6 7 8 सरळ तकडान तकडान धा या पद्धतीने. नंतर घिन तिरकिट तीर धुमाच्या मध्यभागी कीट तीर घिन तीर कीट, परत तकता तीर कीट परत तकता कत बघा तीर कीट तकता कत बघा तकता. त्यानंतर तिरकिट तकता तिटकता गदिगण बघा तीर कीट तकता, पण वाजवत असताना तीर कीट तकता की वाजवायचं, तीर कीट तकता की बघा तीर कीट तकता की, परत तिटकता गदिगण तिट, परत त ता ग धुमाच्या वर साईडला दी धुमाच्या मध्यभागी ग न तिटकता गदी गण तीर कीट तकता गे तिटकता गदी गण, परत धा ता धा बघा धा ता धा किंवा धा धा तीर कीट तकता गे तिटकता गदी गण धा धा. परत तसं तेरे किट तक तागे तिटक तग दिगन धा त धा तेरे किट तक तागे तिटक तग दिगन धा त धा. या पद्धतीने वाजवायचा. परत बघा आता एक वेळ सांगतो बघा. तकडान तकडान धा गिदी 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 घिन त्रिकट तक ताकत तिरकिट तक तक तिरकट तक धा त धा तिरकिट तक या पद्धतीने वाजवायचा. तर हा झाला आता संपूर्ण बोल. तर याच्यामध्ये आता चेंज काय करायचं, काहीतरी नवीन वाटलं पाहिजे. आता हे भरपूर जण हा बोल वाजवतात, पण याच्यामध्ये नवीन काहीतरी चेंजिंग काय असलं पाहिजे. तर त्यामध्ये बघा गिदी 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 जे अक्षर आहे त्या जागी आपण गिडगिडधुम गिडगिडधुम हे सुद्धा अक्षर वाजवायचं. म्हणजे ज्यावेळेस आवर्तन वाजवतो आपण स्पेशल पखवाज कीर्तनाच्या चालीमध्ये ज्यावेळेस आवर्तन सुटते त्यावेळेस वाजवायचं असलं तर तीन पद्धतीने वाजवायचं याला. तर कोणत्या पद्धतीने, पहिली ते एक सांगितली आणि दुसरी गिडगिडधुम गिडगिडधुम. बघा गिडी गिडी धुम गिडी गिडी या पद्धतीने, म्हणजे 1 2 बघा 1 म्हणजे हे एकच धरायचं, 1 1 2 3 या पद्धतीने, आणि परत 1 2 3 4 5 6 या पद्धतीने धरायचं. तर वाजवायचं फास्टमध्ये कसं वाजते ते गिडगिड गिडगिड बघा गिडगिड गिडगिड या पद्धतीने वाजल्या जाते. तर या पद्धतीने सुद्धा आपण वाजवू शकतो बघा या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर शाही पुडीवरती बघा बघा 1 2 3 या पद्धतीने, 1 2 3 1 2 3 दोन वेळेस वाजवायचं बघा, 1 2 3 1 2 3 बघा शाही पुडीवर सुद्धा आपण वाजवू शकतो बघा या पद्धतीने बघा या पद्धतीने. नंतर आणखी एक दुसरी पद्धत या पद्धतीने, या पद्धतीने उलट सुलट करत राहायचं, म्हणजे आपल्या हाताची तयारी होईल आणि बुद्धीलाही चालना भेटेल या पद्धतीने. दोन्ही पद्धतीने आपण वाजवू शकतो.
या पद्धतीने वाजवायचा. तर आता सर्व पद्धतीने कोणत्या पद्धतीने वाजवायचं बघा. सुरुवातीला थाईमध्ये तर या पद्धतीचा हा मुखडा आहे. तर बघा आता याच्यामध्ये लिहायला जर गेला असतं तर एकाच मुखड्यामध्ये मी तुम्हाला 4 मुखडे सांगितले. तर आता जर आपण लिहिले असते तर 4 मुखडे झाले असते याचे. सुरुवातीला गिदी गिदी गिदीचा एक प्रकार, त्यानंतर गिरडून गिरडून, त्यानंतर इकडून 1 2 3 1 2 3, त्यानंतर 1 2 3 1 2 3, दोन्ही पद्धतीने याचे 4 मुखडे झाले असते. तर या पद्धतीने एकाच बोलामध्ये शॉर्टकटमध्ये तुम्हाला चारही प्रकाराचे समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तर खूप महत्त्वाचा मुखडा आहे, याची चांगल्यात चांगली प्रॅक्टिस करा, तुम्हीही चांगली प्रॅक्टिस करा, मीही चांगली प्रॅक्टिस करेन. व त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.